माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, अनेक जण ह्या पदाची आतुरतेने वाट पाहत होते आणि ते अखेर तर ते पद आता जाहीर झालेलं आहे. तर बघू शकता, अमरावती जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी सोबत जोडलेल्या विवरणपत्रासाठी नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो पाहू शकता, हे बघा अमरावती जिल्ह्याचं आहे, मला आलेलं आहे टेलिग्रामला, लगेच तुम्हाला सांगतो, लगेच कमेंटमध्ये विचारू नका कधी भरती काय कधी, इथं तारीख दिली तसं दिलं आहे तसं तुमच्यापर्यंत पोचवतोय, हे माझं काम आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता, कारण की माझं काम आहे तुमच्यापर्यंत पोचवणं. इथं तारीख पण दिली त्यांनी एक तीन दोन हजार, म्हणजे एक तारखे एक मार्चपासून फॉर्म चालू होणार आहेत आणि भरती येऊन पण जाईन तरी पण काहींना माहीत व्हायचं नाही, कारण की अभ्यास खूप मेन आहे, कारण की अभ्यासाच्या जोरावरच ह्या भरतीमध्ये सक्सेस होऊ शकतं आहे. चल मित्रांनो, तुम्हाला एकूण जागा किती इथं, कशा प्रकारच्या जागा आहेत, एकूण एकोणऐंशी जागा आहेत इथं. आणि आपण बघू इथं तुम्हाला एकूण एकोणऐंशी जागा आहेत आणि यांचा डिटेल वाईज तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आता स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर काढून घ्या मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनशॉट काढण्यासाठी मी इथं जागा सोडतो, घेतला का? चला तर माझ्या प्रिय भावांनो, मी तुम्हाला आता पटपट अशा जागा वाचून दाखवतो. एकूण अजासाठी नऊ जागा आहेत, त्याच्यानंतर अजसाठी पाच जागा आहेत, त्याच्यानंतर विज असाठी दोन जागा आहेत. त्याच्यानंतर पाहू शकता तुम्ही विज अ झाल्यानंतर भज बसाठी एक जागा आहे, त्याच्यानंतर भजकसाठी तीन जागा आहेत, भजडसाठी शून्य जागा आहेत, विमा प्रसाठी तीन जागा आहेत. मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेली नोटिफिकेशन बेल ऑन करून आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा, आपल्या परिवारामध्ये सामील व्हा, कारण की आपला परिवार खूप असा एकदम असा इम्पॉर्टंट आहे, कारण की आपल्याला अशा नोकरीची जरूरत आहे सध्या. चला तर मित्रांनो तुम्हाला पुढचं आणि मित्रांनो अजून एक जाहिरात आहे, तुम्हाला अजून एक वाचून दाखवायचं, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मित्रांनो, इमावसाठी दहा जागा आहेत, एस ई बी सीसाठी बारा जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण आठ जागा आहेत, त्याच्यानंतर ओपनसाठी अठरा आहेत आणि पेसासाठी सात आहेत आणि एकूण एकोणऐंशी जागा आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही जाहिरात दिनांक एक तीन दोन हजार एकोणीस म्हणजे एक मार्चला तर बावीस तारखेपर्यंत हे ओपन राहणार आहे. त्याच्यानंतर हे नांदेड जिल्ह्याचं पण आपल्याला हाती लागलेलं आहे, तर त्याच्या एकूण जागा आहेत मित्रांनो एकूण बासष्ट जागा आहेत आणि पाहूयात ते कशा प्रकारे. तर तुम्हाला जागा मी वाचून दाखवतो. अजासाठी पाच आहेत, अजसाठी तीन आहेत, विजा असाठी शून्य जागा आहे, परत भजबसाठी शून्य आहे, भजकसाठी एक आहे, भजडसाठी शून्य आहे. त्याच्यानंतर आहे विमा प्रसाठी एक जागा आहे, इमावसाठी एकूण सात जागा आहेत, एस ई बी सीसाठी आठ जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक एकूण चार जागा आणि ओपनसाठी तेरा जागा आहेत. तर अशा एकूण बासष्ट जागा आहेत. आणि बघू शकता इथं पण तारीख आली आहे एक तीन म्हणजे एक मार्च तर बावीस मार्चपर्यंत त्याचा फॉर्म भरण्याचा कालावधी आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप लांब जाईल. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी पण तुमच्यासारखाच विद्यार्थी, त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा, कारण की खूप खूप असं जाहिरात येऊन पण जाईल तरी पण आपल्याला समजायचं नाही, त्यामुळं अभ्यास करा, अभ्यास मेन आहे. आणि जाहिरात जेव्हा यायची तेव्हा येणारची, पण तुम्ही टाईट राहिलं पाहिजे, कारण की तुमचा अभ्यास कम्पट आहे, कारण की एक मार्क जरी कमी पडला तरी हुसकून देतात. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ थांबवतो. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.